देशाला स्वातंत्र्य मिळून सत्याहत्तर वर्ष उलटून देखील जिल्ह्यातील दुर्गम भागातील नागरिक मूलभूत हक्कांपासून वंचित. आजही अनेक गावपाड्यातील नागरिकांना रोजच्या दळणवळणासाठी करावी लागत आहे पायपीट. नंदुरबार जिल्हा हा आदिवासी बहुल जिल्हा असून जिल्ह्यातील सहा तालुक्यांपैकी दोन तालुके दुर्गम भागात असून स्वातंत्र्याचे सत्याहत्तर वर्ष उलटून देखील या दुर्गम भागात आजही अनेक गावपाड्यांना जोडण्यासाठी रस्ते नसून स्थानिक आदिवासी बांधवांना अनेक किलोमीटरचा प्रवास पायी करावा लागत आहे. असाच एक प्रकार समोर आला आहे. शिंदेचे शिवसेनेचे आमदार आमशा पाडवी एका कार्यक्रमासाठी जात असताना त्यांना या आदिवासी महिला डोंगरावर पायी चढताना दिसल्या. त्यानंतर त्यांना विचारपूस केली असता या आदिवासी महिलांना रोजच्या दळणवळणासाठी अशीच पायपीट करावी लागत असल्याचे त्यांनी सांगितले. आज आम्ही सत्तेत जरी असलो तरी शासनासमोर ही परिस्थिती मांडण्याची जबाबदारी आमची आहे. या भागात खुंटलेला विकास भरून काढण्याची जबाबदारी आमच्यावर असून सरकारने देखील या दुर्गम भागातील नागरिकांकडे लक्ष द्यावे अशी मागणी शिंदेचे शिवसेनेचे आमदार आमशा पाडवी यांनी केली आहे.
पण या सत्याहत्तर वर्षामध्ये अजूनही बघा रस्ते नाही, पाय होऊन जात आहे. आणि म्हणून आमची एकच आहे, शासनामध्ये सुद्धा आम्ही जरी आज आहे तरी हा आझादीला सत्याहत्तर वर्षामध्ये या भागातली हे व्यवस्था करून ठेवली आहे. आणि म्हणून आम्हाला या भागामध्ये जास्तीत जास्त आपल्याला काम करून घ्यायचे आहे.
अरे हेली काय जागे का उभी लागतो गाडी जाऊ दे काय गरज आहे का उभी करायची? उभी करायची गरज आहे का?
कारण आज बघायला गेलं तर काय परिस्थिती आहे, आहे आपल्यासमोर हे महिला पाय पाय जाऊन राहिलं आणि ते जाण्यासाठी रस्त्याच्या सुद्धा तुम्ही माहिती घ्या. कारण देश सत्याहत्तर वर्षा आपण आझादी महोत्सव सादर करतो आहे आणि आमच्या धडगाव आणि अक्कलकुवामध्ये हे परिस्थिती आहे. आणि पायदल इथे आलो आहे कारण जाण्यासाठी रस्ते नाही आहे आणि म्हणून पाय पाय चालून आम्ही ते एक शाळाच्या उद्घाटनाला जाऊन राहिलो.
सर.
आमचे शिक्षणाधिकारी सुद्धा आहे, नगराध्यक्ष बिजूदादा, आम्ही सर्व जे पाय पाय चढून राहिलो कारण जाण्यासाठी रस्ता नाही. आता हे आला आहे तर पावसामध्ये काय हालत असेल.
ट्वेंटी फोर लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी पंकज अहिरे, धडगाव, नवापूर.